नमस्कार. दीपकला जीवाने फोन केलेला असतो. दीपक जीवाला म्हणतो, जीवा तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा तू माझ्यासोबत जिंकू शकत नाहीस. तेव्हा लगेच जीवा बोलतो, हो का? पण मला तुझ्यासोबत जिंकायचंच नाही आहे. अरे मूर्ख माणसा, तुला अक्कल तरी आहे का तू कसं वागतोयस ते? अरे जरा विचार कर विचार. मुळात मला तुझ्या नादाला लागायचंच नाही आहे. एकच गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा तू नंदिनीला किडनॅप केलंस तेव्हा तू एकटा नव्हतासच, तेव्हा तुझ्यासोबत तो ड्रायव्हरसुद्धा होता ना, तुझा मित्र. त्याला तर मी शोधून काढेनच आणि त्याला चांगलंच हाणेन. तेव्हा मात्र दीपक चांगलाच हादरतो आणि वसुआत्याने नेमकं हे बोलणं ऐकलेलं असतं. वसुआत्या लगेच तिच्या बेडरूममध्ये जाते आणि त्या दीपकला फोन करते. दीपकला ती म्हणते, कुठे आहे कुठे तो तुझा मित्र? त्यावेळेला लगेच दीपक बोलतो, मॅडम अहो नका काळजी करू, अहो तो माझा मित्र आहे, असा सहजासहजी कोणाच्याही बाजूने नाही बोलणार. मॅडम तुम्ही कशाला काळजी करताय, मी आहे ना, मी सगळं काही बघेनच, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही नीट होईलच, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हा मात्र दीपक खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला दीपक मोठ्याने बोलतो, आता सर्व काही संपलंय, आता मला या विषयावर अजिबात वाद घालायचा नाही आणि कितीही काही झालं तरीसुद्धा या विषयावर मला बोलायचं नाही. आणि दीपक रागाने फोन ठेवतो. तेव्हा मात्र मोठ्यानी वसुआत्या बोलते, काय बावळट मुलगा आहे हा, याला कळतंय का हा कसं वागतोय ते? याच्यामुळे माझ्या आयुष्याची वाट लागेल, माझ्या आयुष्यातून सगळंच काही निघून जाईल. काही झालं तरी विक्रम माझ्या तावडीतून सुटता कामा नये आणि जर का माझ्या तावडीतून विक्रम सुटला तर मात्र सगळंच संपलं. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. तेव्हा मात्र त्याला खूप राग आलेला असतो आणि त्याच वेळेला तो मोठ्याने बोलतो, एकच गोष्ट आता लक्षात ठेवायची, ती म्हणजे त्या माझ्या मित्राला कुठेतरी गायब केलं पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. इकडे नंदिनी पार्थ, काव्य आणि जीवाला म्हणत असते, काही करून आपल्याला त्या माणसाला शोधून काढावंच लागेल. जोपर्यंत आपण त्या माणसाला शोधून काढत नाही तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही. हे ऐकताच पार्थ बोलतो, काव्या तुम्ही काळजी करू नका, आपण काही ना काहीतरी मार्ग काढूच. तेव्हा मात्र काव्या बोलते, मार्ग काढायची गरजच नाही पार्थ, मार्ग निघालाय. मला तरी असं वाटतंय की मी या माणसाला बघितले. तेवढ्यात मात्र जीवा बोलतो, काव्या जरा नीट बघ फोटो. त्यावेळेला लगेच काव्या जीवाच्या हातातून मोबाईल घेत म्हणते, पार्थ तुम्हाला हा आठवतोय का? हा नीट बघा तुम्ही, हा दुसरा तिसरा कोणी नाही तर आनंद निवासमध्ये काम करणाऱ्या त्या ताईचा भाऊ आहे. हे ऐकताच पार्थ बोलतो, हो काव्या हो. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, एक एक मिनिट, काय झालंय काव्या, तू मला नीट समजेल असं सांगशील का? तेव्हा लगेच काव्या म्हणते, हो ताई, मी तुला समजेल असंच सांगते. ताई तुला माहिती आहे का हा मुलगा कोण आहे तो? ताई हा मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून अगं आनंद निवासमध्ये आपल्या इथे काम करते ना ती ताई, जिला तू वाढदिवसाच्या दिवशी सोन्याच्या बांगड्या दिल्या होत्यास, अगं तिचा भाऊ आहे, तिचा भाऊ. हे ऐकून मात्र तिला चांगलाच धक्का बसतो. ती चांगलीच हादरलेली असते. ती म्हणते, काय अगं काय बोलतेस तू? तेव्हा मात्र जीवा बोलतो, चला नंदिनी आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायला पाहिजे. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, हो पण आपण सगळेजण जर का एकत्र गेलो तर मात्र नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, मी आनंद निवासला जायला निघते, पार्थ तुम्ही ऑफिसला जा, काव्या तू तुझ्या कॉलेजला जा आणि जीवा तुम्ही तुमच्या मित्राला किंवा कुठेही जा, आपण सगळेजण बाहेर गेल्यानंतर एकत्र भेटू. त्यावेळेला लगेच ठरल्याप्रमाणे त्यांच्या गोष्टी घडतात. इकडे सगळेजण एक एक करून बाहेर पडलेले असतात. त्यावेळेला रम्या वसुआत्याला बोलते, आई आई अगं तुला भीती नाही का वाटत? आई अगं तुला कळतंय का? आई अगं जरा विचार कर, आई अगं तू विचार केलास तर बरं होईल.
तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, काव्या आणि ती नंदिनी माझ्या एवढा विचार करूच शकत नाही, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस. त्यांनी कितीही काही प्रयत्न केला तरीसुद्धा ते माझ्यापर्यंत पोहोचणार नाहीत.
तेव्हा लगेच रम्या बोलते, आई अगं गोड गैरसमज आहे तुझा हा, आई प्लीज स्वतःला सावर, नाहीतर स्वतः तोंड कशी आपटशील. तेव्हा मात्र खूपच राग वसुआत्याला आलेला असतो आणि वसुआत्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, काय चाललंय? तुम्ही जरासुद्धा माझा विचार करत नाही आहात, अरे स्वतःचाच विचार करताय, जरा गप्प बसाल का? आणि रम्या तू नको विचार करूस. तेवढ्यात नंदिनी हॉस्पिटलमधून त्या दीपकच्या मित्राला फरफटत घेऊन येते आणि ती जोरात तिथे हॉलमध्ये ढकलते. तेव्हा मात्र चांगलाच धक्का सर्वांनाच बसलेला असतो. विक्रमसुद्धा तिथे आलेला असतो. त्यावेळेला विक्रम बोलतो, हे सर्व काय चाललंय? अरे मुद्दामून करताय का तुम्ही सर्वजण? हे काय चाललंय काय? तेव्हा मात्र मोठ्यानी नंदिनी बोलते, बाबा तुम्हाला पुरावा पाहिजे होता ना, पुरावा. तुमचा तुमच्या बहिणीवरती विश्वास होता पण माझ्यावरती नाही, तोच पुरावा मी घेऊन आली आहे बाबा.
बाबा बघा, पुरावा तुमच्या समोर आहे. तेव्हा मात्र विक्रम बोलतो, नंदिनी गप्प बस, अगं कशाला माझ्या बहिणीचे अब्रूचे धिंडवडे काढतेस? नंदिनी किती वेळा सांगायचं स्वतःला सावर म्हणून. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, बस झालं बाबा, तुम्हाला आत्ता वाटत असेल की मी चुकीचं वागतोय म्हणून, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची बाबा, मी काही चुकीचं वागत नाही आणि खरं सांगू का, मला आता या विषयावर बोलायचंच नाही. तेवढ्यात मात्र दीपकचा मित्र बोलतो, हे बघा काका, हे सर्व तुमच्या बहिणीनंच करायला सांगितलं होतं, तिच्याच सांगण्यावरून आम्ही हे सर्व केलं होतं. काका खरं सांगू का, नंदिनी ताई खरंच खूप चांगले आहेत. खरं सांगायचं तर हे माझ्या बहिणीकडूनच मला समजलं. प्लीज प्लीज काका, तुम्ही असं करू नका, तुमच्या बहिणीमुळेच हे सर्व झालं. तेव्हा मात्र विक्रमच्या पायाखालची जमीनच सरकते आणि विक्रम हादरतो. त्याला काय बोलावं तेच कळत नसतं. तेवढ्यात वसू आत्या बोलते, गप्प बस, कोण आहेस कोण तू? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, अरे वा, सगळं सत्य समोर आलं तरीसुद्धा कोणाशीही बोलायची गरज वाटत नाही तुम्हाला? अरे जरा तरी विचार करा तुम्ही काय वागताय ते. खरं सांगायचं तर मला या विषयावर तुमच्याशी बोलायचंच नाही आहे. आता तर मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही.
तेवढ्यात मात्र विक्रम बोलतो, वसुताई गप्प बस, अगं तू हे सर्व केलंस तरीसुद्धा तू हे सर्व मान्य करत नाही आहेस. वसुताई खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच चिडलेली असते. वसुआत्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय मला आता वाढवायचाच नाही आहे. हो केलंय मी सर्व हे, काय करणार आहेस? तेव्हा मात्र विक्रमादित्य वसुआत्याच्या सणसणीत थोबाडीत मारतो आणि वसुआत्याला बोलतो, पुरे, आता या विषयावर मला काही एक बोलायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र विक्रमादित्य खूपच चिडलेला असतो आणि तो तिथून निघून जातो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर वसुआत्याला आता तरी विक्रमने तिची लायकी दाखवली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.